भाजप विरोधात आघाडी करण्यासाठी पुढाकार घेणारे भारिप बहुजन महासंघाचे नेते प्रकाश आंबेडकर यांना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी जोरदार टोले लगावले आहेत. विलेपार्ले पूर्व येथील योग इन्स्टिट्यूटमध्ये आयोजित योग शिबिरात आठवलेंनी हजेरी लावली, त्यावेळी ते बोलत होते. आंबेडकरांना काँग्रेससोबत जायचं असेल तर जावं असं सांगतानाच शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हायचा असेल तर उद्धव ठाकरेंनी भाजपशी युती करावी असा सल्लाही आठवलेंनी दिला.
प्रकाश आंबेडकरांचा तो निर्णय आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांना काँग्रेससोबत जायचं असेल, राष्ट्रवादीसोबत जायचं असेल तर ते जाऊ शकतात. पण 10 जागा मागणं हे अति मागण्याचा तो प्रयत्न आहे. आणि ज्यावेळेला आम्ही सगळे गट एकत्र होतो त्यावेळेला काँग्रेसने आम्हाला 4 जागा दिल्या होत्या. त्यामुळे एकट्या प्रकाश आंबेडकरांच्या गटाला ते 10 जागा देतील असं अजिबात नाही आहे. त्यामुळे त्यांना काय त्यांच्यासोबत युती करायची नाही आहे आणि त्यांना काही करायची असेल त्यांनी करावं, त्यांना तो पूर्णपणे त्यांच्या पक्षाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे. माझा पक्ष आणि माझा ग्रुप मात्र BJP सोबत आहे, तर त्यांना काँग्रेससोबत जायचं असेल तर त्यांनी जावं, परंतु मतदार मात्र BJP सोबत राहतील, नरेंद्र मोदींच्या सोबत राहतील असा आम्हाला विश्वास आहे. उद्धवजींना जर मुख्यमंत्री बनायचं असेल तर माझं त्यांना असं आव्हान आहे की आपण BJP शिवाय निवडणूक लढून आपल्याला मुख्यमंत्री होणं अशक्य आहे. त्यामुळं जर तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं असेल तर आपण BJP सोबत राहिलं पाहिजे. आणि विधानसभेमध्ये ज्यांच्या जास्त जागा येतील, जर तुमच्या जास्त जागा आल्या तर तुमचा मुख्यमंत्री, तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकता. त्यामुळं वेगळं लढून मुख्यमंत्री होणं हे अत्यंत अशक्य आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्यांनी BJP सोबत राहिलं पाहिजे लोकसभेला आणि विधानसभेला. आणि जर गजात कदाचित जर शिवसेनेच्या जागा जास्त आल्या तर ते मुख्यमंत्री होऊ शकतात.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.